नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे चिंबोऱ्या पकडायला आणि आपण आज चिंबोऱ्या नवीन पद्धतीने पकडणार आहे. नवीन पद्धतीने म्हणजे समुद्रामध्ये पिंजरे टाकून त्याच्यामध्ये आपण माहुरा बांधून त्याच्यातून आपण चिंबोऱ्या पकडणार आहे. तर मी तुम्हाला पिंजरे दाखवतो. तुम्ही पिंजरे बघू शकता. हे पिंजरे आपण यूट्यूबवर सर्च मारून बाहेर देशात जे क्रॅब fishing करतात त्यांच्या पद्धतीने बघून आपण हे पिंजरे बनवलेले आहेत. बघू शकता पिंजरे. आपण आतमध्ये हे दोन होल ठेवलेले आहेत, इथून हे दोन होल ठेवलेले आहेत, इथून चिंबोरी आतमध्ये घुसेल आणि ह्याला आपण PVC pipe लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून चिंबोरी आतमध्ये उतरली की ती PVC पाईपवरून चढताना तिचे पाय सरकतील आणि ती बाहेर निघू शकत नाही. आणि मित्रांनो, याच्यामध्ये रिझल्ट आपल्याला 101% आलेला आहे. पहिला पण आपण हे पिंजरे टाकलेले होते आणि आपल्याला याच्यामध्ये मोठे मोठे बिग साईजचे चिंबोऱ्या, खरपी चिंबोरी आणि मासे पण भेटलेले आहेत. तर मी तुम्हाला आज हे पिंजरे टाकून दाखवणार. ह्याच्यामध्ये आपल्याला ताजं मावरं बांधायला लागेल. हे दोन पिंजरे आहेत, अजून एक पिंजरा आहे, ते बोट छोटी असल्यामुळे आपल्याला ते एकदाच भरता नाही येत. तर हे दोन आपण पहिला टाकून घेऊया आणि नंतर तो दुसरा एक टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे लोखंडी सलियाने वेल्डिंग करून चौरस साईजने बनवलेले आहेत आणि मस्त एकदम हेवी झालेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला खर्चही आलेला आहे, पण 101% रिझल्ट आहे. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये मावरं बांधून घेऊया. ताजं मावरं बांधायला लागते, शिंगाली बांधा किंवा काहीतरी असं दुसरं ताजं मावरं बांधायला लागते. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये ताजं मावरं बांधून घेऊया. तर मित्रांनो, मी तुम्हाला जी काल पिंजऱ्याबद्दल जी माहिती दिलेली होती, तर तसं आपण त्या पिंजऱ्यामध्ये चिंबोऱ्यांना घास वगैरे बांधून ते पिंजरे काल संध्याकाळी टाकून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आज आपण पिंजरे सकाळी उचलायला आलेलो आहे. तर बघूया पिंजऱ्यामध्ये काय बघायला भेटते ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. चला आता उचलून घेऊया. चालूच ठेवा, जरा स्टॉप कर. मित्रांनो, हे आपण पिंजरे काल संध्याकाळी टाकलेले होते आणि आता आपण उचलायला आलो आहे. तर बघूया काय बघायला भेटते आपल्याला. पिंजरे आता आपण खेचत आहे.
ह्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला काहीच नाही मिळत, तर आपण पुढच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन बघू काय बघायला भेटते. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या पिंजऱ्यावर आलेलो आहे, तर बघूया दुसऱ्या पिंजऱ्यात आपल्याला काय बघायला भेटते. आणि बघू शकता मित्रांनो, खतरनाक साईजचे दोन पीस आलेले आहेत, एकदम खतरनाक. जरा असा घ्या, असा कर जरा पिंजरा. दोन खरपी चिंबोरे आलेले आहेत, एकदम खतरनाक साईज आहे. आणि पाहू शकता काय साईज आहे बघा, एकदम जबरदस्त साईज आहे. पण काढून घेऊया ना, तुम्हाला दाखवतो. स्टॉप कर. मित्रांनो, या साईडला दरवाजा आहे, तो आपण दरवाजा खोलून आता चिंबोऱ्या काढून घेऊ. एकदम चांगल्या साईजमध्ये पडलेत, खतरनाक आहेत.
तू जा तिकडे, इकडे कशाला येते. बघा तिने घास पकडला आणि काय वाट लावली त्याची बघा. त्याला पकडून ठेवले. तर हिला आपण आता परत सोडूया खाली, जेणेकरून ती सोडेल. खायला बघते अजूनपर्यंत. जास्त मोठा नको बनवू. आणि एक आपण काढलेला आहे बघा, काय साईज आहे मित्रांनो, खतरनाक साईज आहे, एकदम बिग साईज. आता दुसरा काढून घेऊया. गोंडी आहे का? थांब, थांब, नको. आणि आता हिला पण काढून घेतलेला आहे आपण, पण बिग साईज आहे, खतरनाक साईज आहे, खरपी चिंबोरी. मित्रांनो आता आपण दोन्ही पण खेकडे बांधून घेऊया. ताकद भरपूर असते यांना आणि सांभाळून बांधायला लागते.
हिला पण आपण बांधून घेऊया. कडक कडक. आणि मित्रांनो, आपण तिसऱ्या पिंजऱ्याजवळ पोचलेलो आहे. आपण ह्यो पण उचलून घेऊया. आणि मित्रांनो बघू शकता, एकरू पडलेला आहे. आपल्याला पिंजऱ्यामध्ये एकरू पडलेला आहे. जिवंत आहे आणि साईज बघा.
साईज पण मस्त आहे. मला पकडायला भीती वाटते. <laughs> मला पकडायचं कसं ते विचार पडलाय. बघा, एक नंबर साईज. पिंजऱ्यामध्ये आपल्याला एकरू पडलेले आहे. बोलू मित्रांनो, आपण परत तिन्ही पिंजरे परत टाकून ठेवूया. परत तिन्ही पिंजरे आपण टाकलेले आहेत आणि आपण आता परत संध्याकाळी उचलायला येणार आहे. या मग दाखव, या दाखव ना, या दाखव. चालू आहे का? मित्रांनो, तुम्ही चिंबोऱ्या बघू शकता आणि एकरू पण बघा, मस्त साईज आहे. खेकड्यांची पण मस्त साईज आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.